ajitpawar यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष JayantPatil यांना टोला लगावलाय. राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्ष म्हणून निवड झाली. यावेळी ajitpawar यांनी केलेल्या भाषणाची चर्चा होते. अजितदादांनी यावेळी Congress आणि राष्ट्रवादी Congress शरद पवार पक्षावर टीकास्त्र सोडले. लाडक्या बहिणींनी आम्हाला निवडून दिले, गुलाबी जॅकेट आम्ही मुख्यमंत्र्यांना दिले, काही अडचण आहे का? 208 असं म्हणत 208 मतांनी निवडून आलेल्या नाना पटोले यांच्यावर ajitpawar यांनी निशाणा साधलाय. काय म्हणालेत ajitpawar? निवडणुकीच्या काळात अनेक जण स्टेजवर संविधान हातात घ्यायचे, मग त्यांच्या हाती संविधान नाही, त्यांना आदर नाही का? अनेकांनी संविधानातील तरतुदी वाचल्याच नाहीत. सदस्यांनी स्थानग्रहण करण्यापूर्वी शपथ घेणं क्रमप्राप्त आहे, मग विरोधकांची भूमिका नियम बाह्य नाही का, असा टोला ajitpawar यांनी लगावलाय. कधीतरी लक्षात घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालाय, असा टोला यावेळी अजितदादांनी JayantPatil यांना लगावलाय.
लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जनतेने नाकारलेलं आहे. त्यामध्ये जर आकडे काढायचं म्हटलं तर इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे 48% Mahayuti ला मत आहेत आणि 33% समोरच्यांना मत आहेत. आता एवढा फरक असल्यानंतर दारुण पराभव होणार तरी देखील काही ना काही आकडे, मी आज त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाही. नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी सांगेन, काही काहींनी सांगितलेलं आहे हे इतके मतं मिळाली आणि मग इतके निवडून आले आणि त्यांचे इतके मिळाले, ते सगळं मी दाखवीन, सभागृहालाही दाखवीन, सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रालाही दाखवीन. आमची बाजू खरी आहे, त्याच्यामध्ये कुठेही खोट नाहीये. जनतेने आमच्यावर विश्वास दिलेला आहे. तेव्हा ईव्हीएम कसं चांगलं वाटत होतं, तेव्हा गारगार वाटायचं, ईव्हीएम चांगलं वाटायचं, आणि आता गारगार वाटतंय का गरम वाटतंय ते.